Hello, good morning. कसे आहात? तुमचे सर्वांचे माझ्या चॅनल आमच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आमचा आज ट्रिपचा दुसरा दिवस. आम्ही भुवनेश्वरवरून निघालो आहोत कलकत्ता या ठिकाणी आणि तुम्हाला लवकरच तेथील काही प्रेक्षणीय स्थळे आम्ही पाहणार आहोत, याची लवकरच मी तुम्हाला प्रक्षेपण दाखवणार आहे. बघा, सर किती मग्न झालेले आहेत मोबाईल पाहण्यामध्ये. बाहेरील निसर्ग अगदी आल्हाददायक वाटतोय, कारण सकाळची वेळ आहे. आम्ही सहा वाजताच भुवनेश्वरवरून निघालेलो आहोत. आता बारा वाजेपर्यंत आम्ही कलकत्ता या ठिकाणी पोहोचणार आहोत.
I will I'll ask because there's uh, maid who comes, वो अपना वो पानी देके चले जाता है. And that too, I don't think they uh, do any uh, उतना पानी ऊपर से हमारे छत के ऊपर गिरता था, नहीं तो ऊपर.
माझ्या मैत्रिणी सकाळीच अशा फ्रेश होऊन अगदी टवटवीत अशा प्रसन्न दिसत आहात आणि उत्सुकता आहे ती म्हणजे पुढील ठिकाणी जाण्याची. आता मंदिर प्रवेशद्वार.
काय करते, काय करायचं मम्मी?
हा होती तारा.
डोक्यावरून ना? हा हा, डोक्यावरून जाईल ना.
विवेकानंद यांचे गुरु रामकृष्ण परमहंस यांचे समाधीचे ठिकाण ध्यानधारणा. आज आम्ही मंदिरामध्ये म्हणजेच मठामध्ये प्रवेश केल्यानंतर खूप ऊर्जा निर्माण झाली. आम्ही ज्यावेळेस मठात प्रवेश केला तेव्हा आम्ही अगदी आज कलकत्त्यामधील हावडा ब्रिज, बेलूर मठ, कालीमाता मंदिर, त्याचबरोबर राणी व्हिक्टोरिया पॅलेस असे विविध प्रेक्षणीय व तीर्थक्षेत्र पाहिले आणि आजच्या दिवसाचा आता रात्रीचे साडेनऊ वाजत आलेले आहे. आम्ही आता कालिका मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि सर्वजण कालिका मातेच्या दरबारामध्ये पाच मिनिट विसावा घेणार आहेत आणि सर्वांना आशीर्वाद मागणार आहे. Okay, bye. आजचा ब्लॉग मी या ठिकाणी संपवत आहे. माझ्या आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Good night.